अरे कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची.
कधी लागेल रे वेड्या तुला त्या गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला त्या गोडी अभंगाची.
कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची.
कधी लागेल रे वेड्या तुला त्या गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला त्या गोडी अभंगाची.
मन भावी भजन तू कर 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 हरीच्या हरी लागू चरणाला,
हरीच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला.
मन भावी भजन तू कर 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 हरीच्या हरी लागू चरणाला,
हरीच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला.
हरी प्रभूच्या लागो चरणाला, अरे हरीच्या अन लागो चरणाला. करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची, करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची.
करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची, करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतकरणाची.
आसिया जन्म मोलाचा अरे नकोरी अरे घाटी बुतवाया,
नकोरी घालवतो वाया, नको घालवू वाया.
बहुमोलाचा जन्म आहे, वाया घालवू नका.
बरोबर आहे.
असं कुणी कुणाला सांगितलं होतं?
कोणी कोणाला?
साधू संतांनी आपणाला सांगितले.
बरोबर आहे.
आणि श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले.
हा हा.
जन्म वारंवार लक्ष 84 योनी फिरून पुन्हा मानवी जन्माला प्राप्त व्हायचं आहे.
नाही.
ते बी चांगलं कर्तव्य केलं तर, आणि वाईट कर्तव्य केलं तर सापाच्या, कुत्र्याच्या जन्माला येतं माणूस.
मांजराच्या बरोबर आहे.
आज रामायण घडण्याचं कारण काय?
काय कारण?
महाभारत घडण्याचं कारण काय?
काय कारण आहे?
रावणानं सीतेला पळवून नेली म्हणून शनी रामायण घडलं.
बरोबर.
रामाचं आणि रावणाचं युद्ध लागण्याचं कारण ते मूळ.
बरोबर.
आणि श्रीकृष्णाचं महाभारत घडला का?
कसा?
पांडवांचा.
कसा घडला?
द्रौपदीचं वस्त्रहरण कौरवानी केलं होतं.
बरोबर.
म्हणून महाभारतात कौरवाचं आणि पांडवाचं युद्ध लागलं होतं.
लागलं होतं, लागलं होतं.
कशासाठी? वस्त्रहरण केलं.
केलं.
आणि आत्ताच्या या वगनाट्यात हे सुद्धा प्रेम कहाणीतनं घडलंय.
हा घडले घडले घडले.
म्हणून सांगितले काय? आशिया जन्म मोलाचा, अरे नकोरी अरे गाडी बुतुबाया,
नकुरी घालवू वाया, नकुरी घालवू वाया.
अरे नकोरे घालवू वाया, अरे नकोरी घालवू वाया. म्हणून सांगितले, ए सदागारी सदागारी आ आ ए सदागारी भूपाळी तू सकाळी त्या श्रीरंगाची, सदागारी भूपाळी तू सकाळी त्या श्रीरंगाची.
कधी लागील रे विडा तुला त्या गोडी अभंगाची, कधी लागील रे विडा तुला त्या गोडी अभंगाची.
कर्मी आधी मुक्ती म्हणून कर भक्ती आचारी, भटकू नको जगभरी.
सारी भटकू नको जगभर, सारी भटकू नको जगभर.
तर मिळावी मुक्ती म्हणून कर भक्ती, आसारी भटकू नको जगभरी.
सारी भटकू नको जगभर, वेड्या भटकू नको जगभर.
अरे वेड्या भटकू नको जगभर, अरे वेड्या भटकू नको जगभर. तुला जाणीव, तुला जाणीव, आ, आ, ए, तुला जाणीव रे होईल आलेल्या घोर प्रसंगाची, तुला जाणीव रे होईल आलेल्या घोर प्रसंगाची.
कधी लागेल रे वेड्या तुला त्या गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला त्या गोडी अभंगाची.
धनाचा लोभ सोडून दी, अरे धरी रे सन्मार्ग नीतीचा वेड्या.
सन्मार्ग नीतीचा, धरी सन्मार्ग नीतीचा.
जोडीदार, नेती कुठं संपली? नेती संपली कुठं? एक वचनी एक तत्वी वागणारे आज पांडव एक तत्वी एक वचनी एक पत्नी वागणारे राम.
होते. राम, बरोबर आहे.
तर या पांडवासनी ज्या वेळेला सारी पाठ सोंगट्याच्या डावामध्ये हरवलं
बरोबर.
आणि ज्या वेळेला द्रौपदीला कचेरीला आणली केसाला धरून, त्यावेळेला निरी हसडून लुगडी फेडत होते. तिथंच नेती संपली होती.
संपली.
कारण का त्यांना भाऊज ओळखली नाही.
नाही नाही.
म्हणून सांगितले, सन्मार्गी नीतीचा वेड्या,
सन्मार्ग नीतीचा, सन्मार्ग नीतीचा.
अंग घडी रे सन्मार्ग नीतीचा, आणि धरी रे सन्मार्ग नीतीचा. म्हणून सांगितले, हे जपून तू चाल, जपून तू चाल, ए जपून तू चांदिनी वेड्या तुटेल ती दोर पतंगाची. जपून तू चांदिनी वेड्या तुटेल ती दोर पतंगाची.
कधी लागेल रे तुला त्या गोडी अभंग, कधी लागेल रे वेड्या तुला त्या गोडी अभंग.
बघून घे सावडी मूर्ती आता त्या पांडुरंगाची. बघून घे सावडी मूर्ती आता त्या पांडुरंगाची. आता त्या पांडुरंगाची.
झालं?
झाला आता हाय अजून, पण त्यात बघू
काय
इसावा घावल तस
व्यासपीठ कशाचं आहे?
तमाशाच
कशाचं?
तमाशा.
याला राधाकृष्णाचा खेळ म्हटलं जातं.
होय.
संतागिरी निर्गुणपुरी तमाशा म्हटलं जातं.
होय.
का कीर्तनाचं व्यासपीठ आहे?
नाही.
त्यानं सांगायला सुरुवात केली बघा.
काय बोंबले, ह्यातलं मला काय एक शब्द तरी येतो का?
तेव्हा का त्यानं
होय रे. आणि तू
म्हणजे माझ्या गैरहजेरीत ऐक माझं,
माझ्यावर ढकलतोय तो माझ्यावर ढकल.
माझ्या गैरहजेरीत तू त्याला उपदेश करतोस.
मी बोललोय का काय? एक शब्द तर बोललोय.
त्याला मी 50 वेळा सांगितले,
फक्त मी त्याच्या मागं टाळ वाजवत होतो, मी काय एक शब्द बोललो नाही.
म्हणजे कुठं आला तो?
हा कुठं आला म्हणजे?
सगळ्याला धावतोय असं वाजवा म्हणून.
हे बघ, हे बघ,
मान मला जर ऐकायचा आहे तुझा मान.
काय
मान त्याला म्हणायला लावा, म्हणायला लावा.
घे रे, घे इकडे, घे इकडं,
नको जाऊ रे मारो ती जरा थांब. तुम्ही का म्हणाय, तुम्ही का म्हणायला लावलं मग? माझ्याकडे सगळी खेळ, तुम्ही माझ्याकडे येऊ नका.
इकडे घे
काय करू
ही धरा, ही धरा, ही धरा.
पुढे.
दमा 2 मिनिटं. तुम्हाला कुठलं येत नसलं तर माझ्याकडे या.
प्रत्येक घराच्या समोर तुळशी वृंदावन असतं.
होय
असते असते.
त्या तुळशी वृंदावनामध्ये एकच उपदेश घ्यायचा की माझ्या माता बहिणी या ठिकाणी बसलेले आहेत.
होय.
हा
व्रत तुळशीचं कशासाठी करायचं?
व्रत तुळशीचं करण्याचं कारण एक आहे,
काय
म्हणून त्या भगवंतानं जसं त्या तुळशीच्या वृंदावनाला भेट दिली तसं त्या भगवंतानं आपणाला देखील भेट दिली पाहिजे.
लक्ष्मीला श्रीकृष्ण म्हणजे थोडक्यात विष्णूचा अवतार म्हणजेच पांडुरंग.
बरोबर आहे.
हा सांग तू.
त्या पांडुरंगांना सांगितलं होतं,
हे तू करणी करतो पण मला पुन्हा मारशील.
एका तागड्यात मी बसणार आहे आणि एका तागड्यात सोनं टाकायचं.
हा बरोबर.
तागडं ढळतंय कुठलं बघायचं.
हा बर.
पण त्याच असणाऱ्या पांडुरंगाचं म्हणजे नारायणाचं तागडं तुला सांगायचं ढळना, सोनं किस्त जरी घातलं तरी देवाचं मोलच करता येईना.
हा. हा. ढळना. बरोबर आहे.
पण शेवटी तुळशीचं तो एक डहाळा त्याच्यात टाकला तर बरोबर समान
पान तंतोतंत झालं.
म्हणून या जगात कोणी कोणाची किंमत करायची आज त्या एका तुळशीच्या एका
नाही. पानानं म्हणा,
पानानं त्या भगवंताचं वजन झालं म्हणजे त्याला रूप का आलं? म्हणून तुळशीची माळ
गळ्यात.
हा, बरोबर आहे.
कसं व्रत केलं पाहिजे?
सांगू?
सांग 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 सांगतोयस तू, पण मार खातोय, मला खायला लागतोय. सांग.
आणि व्रत करा एकादशी दशी हो, दारी लावाव्या तुळशी. व्रत करा एकादशी दशी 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 हो, दारी लावाव्या तुळशी.
व्रत करा एकादशी दशी हो, दारी लावाव्या तुळशी. व्रत करा एकादशी दशी हो, दारी लावाव्या तुळशी.
तुळशीला घाला कट्टा, कट्टा घाला तुळशीला, तुळशीला घाला कट्टा कट्टा हो, विघ्न जातील चारी वाटा. तुळशीला घाला कट्टा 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 हो, विघ्न जातील चारी वाटा.
आ तुळशीला घाला कट्टा कट्टा हो, विघ्न जातील चारी वाटा. तुळशीला घाला कट्टा कट्टा हो, विघ्न जातील चारी वाटा.
तुळशीची लावा रोप, रोप लावा तुळशीची, तुळशीची लावा रोप रोप हो, जन्मोजन्मी मिळेल सुख. तुळशीची लावा रोप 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 हो, जन्मोजन्मी मिळेल सुख.
हा तुळशीची लावा रोप रोप हो, जन्मोजन्मी मिळेल सुख. तुळशीची लावा रोप रोप हो, जन्मोजन्मी मिळेल सुख.
तुळशीला घाला पाणी,
तुळशीला घाला पाणी,
तुळशीला घाला पाणी, पाणी घाला तुळशीला.
तुळशीला घाला पाणी पाणी हो, पाप जाईल गंगेवाणी. तुळशीला घाला पाणी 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 हो, पाप जाईल गंगेवाणी.
तुळशीला घाला पाणी पाणी हो, पाप जाईल गंगेवाणी. तुळशीला घाला पाणी पाणी हो, पाप जाईल गंगेवाणी.
तुळशीला लावा गंध, गंध लावा तुळशीला, तुळशीला लावा गंध गंध हो, मला विठ्ठलाचा छंद. तुळशीला लावा गंध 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 हो, मला विठ्ठलाचा छंद.
तुळशीला लावा गंध गंध हो, मला विठ्ठलाचा छंद. तुळशीला लावा गंध गंध हो, मला विठ्ठलाचा छंद.
तुळशीला लावा कुंकू,
तुळशीला लावा कुंकू,
तुळशीला लावा कुंकू, कुंकू लावा तुळशीला. तुळशीला लावा कुंकू कुंकू हो, संत होऊन गेली सखू. तुळशीला लावा कुंकू कुंकू हो, संत होऊन गेली सखू.
तुळशीला लावा कुंकू कुंकू हो, संत होऊन गेली सखू. तुळशीला लावा कुंकू कुंकू, संत होऊन गेली सखू.
तुळशीला लावा दिवा, दिवा लावा तुळशीला, तुळशीला लावा दिवा दिवा हो, म्हणे घडली सेवा. तुळशीला लावा दिवा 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 हो, नाथ म्हणे घडली सेवा.
तुळशीला लावा दिवा, नाम सेवा. तुळशीला लावा दिवा दिवा हो, नाम घडली सेवा.
तुळशीला मारा फेरी,
तुळशीला घाला फेरी,
तुळशीला मारा फेरी फेरी मारा तुळशीला, तुळशीला मारा फेरी फेरी हो, पंढरी आली आपल्या घरी. तुळशीला मारा फेरी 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 हो, पंढरी आली आपल्या घरी.
तुळशीला मारा फेरी फेरी हो, पंढरी आली आपल्या घरी. तुळशीला मारा फेरी फेरी हो, पंढरी आली आपल्या घरी.
तुळशीला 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 दावा बोल, तुळशीला दावा बोल,
तुळशीला लावा बोन,
तुळशीला दावा बोल बोल दावा तुळशीला, तुळशीला दावा बोल बोल हो, संसाराचं झालं सोनं. तुळशीला दावा बोल बोल हो, संसाराचं झालं सोनं.
तुळशीला लावा बोन बोन हो, संसारात झालं सोनं. तुळशीला लावा बोन बोन हो, संसारात झालं सोनं.
तुळशीला लावा बुक्का बुक्का लावा तुळशीला, तुळशीला लावा बुक्का बुक्का हो, वैकुंठाला गेले तुका. तुळशीला लावा बुक्का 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 हो, वैकुंठाला गेले तुका, गेले तुका, गेले तुका.
होमाची तयारी चाललेली आहे. एक 5-10 मिनिटं कार्यक्रम या ठिकाणी थांबल. ए शायदाना, ए शायदाना, रामाला गाणं लावून दे.